रोहा आगारातील रोहा कोलाड भाले मार्गावर धावणारी राज्य परिवहन महामंडळाची एस टी बस सोमवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास अपघातग्रस्त झाली. समोरून येणाऱ्या वाहनाने निष्काळजीपणे कट मारल्याने बस चालकाचा ताबा सुटला आणि बस रस्ता सोडून जवळच्याच खोल खड्ड्यात उलटली. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली असली तरी बसमधील सर्व प्रवासी जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त बसमध्ये एकूण आठ प्रवासी होते. त्यापैकी पहूर गावातील चार विद्यार्थी हे शिक्षणासाठी भाले येथील शाळेत जात होते. त्यांच्यासोबत एक शिक्षक व अन्य तीन प्रवासी होते. अपघातात सर्वजण किरकोळ जखमी झाले असून कोणालाही गंभीर दुखापत झालेली नाही. घटनेनंतर भाले गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी प्रवाशांची विचारपूस करून परिस्थितीची पाहणी केली. त्यानंतर सर्व जखमींवर स्थानिक डॉक्टरांकडून प्रथमोपचार करण्यात आले.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.